एक एक मिनिट.
तर काय कोर्स असणार आहे, कोण त्याला प्रवेश घेऊ शकतो आणि काय फी स्ट्रक्चर वगैरे काय असणार?
हा जो नवीन कोर्स आहे हा एम पी एस सी आणि यू पी एस सीच्या सिलेबसवर आधारित आहे. एकशे बहात्तर क्रेडिट्सचा हा कोर्स आहे. हा आठ सेमेस्टरमध्ये चार वर्षामध्ये आपल्याला शिकवणार आहे, आम्ही शिकवणार आहोत. त्यामध्ये परीक्षेच्या दृष्टीनं लागणारी सर्व माहिती आणि सर्व तयारी करून घेतली जाईल. बारावीनंतर विद्यार्थी जेव्हा कॉलेजमध्ये प्रवेश घेतात त्यावेळेला त्या विद्यार्थ्यांना ह्या कोर्समध्ये ॲडमिशन घेतली तर सर्वात मोठा फायदा होणार आहे, कारण पुढली चार वर्ष ते फक्त नॉर्मल कोर्सच करणार नाहीत, तर M P S C, U P S C आणि इतर ज्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन्स आहेत त्या दृष्टीनं सुद्धा त्यांची तयारी पूर्ण होणार आहे. त्यामुळे हा कोर्स संपता क्षणीच त्याच वर्षी त्यांना या परीक्षांना बसता येईल आणि लवकरात लवकर त्या परीक्षा जर ते पास झाले तर सरकारी नोकरीमध्ये त्यांना लवकरात लवकर जॉईन होता येईल आणि त्यामुळे सरकारी नोकरीमध्ये जेवढी म्हणून प्रमोशन्स असतात ती सर्व उपभोगायची त्यांना संधी मिळेल. म्हणजे पोलीसमध्ये त्यांना डी जी पी बनता येईल, I A S झाले तर चीफ सेक्रेटरी बनता येईल, फॉरेन सर्व्हिसमध्ये गेले तर फॉरेन सेक्रेटरी बनता येईल. कुठल्याही प्रकारे माझं वय आता संपत आलेलं आहे म्हणून मला प्रमोशन मिळालं मिळणार नाही अशी परिस्थिती येणार नाही. आणि हा जो कोर्स आहे ह्या कोर्समध्ये सी डी एस म्हणजे combined defence services, S S B यांचासुद्धा आम्ही विचार केलेला आहे. त्यामुळे मुलांना फक्त सिव्हिल सर्व्हिसेसच नाही तर मिलिटरी सर्व्हिसमध्ये सुद्धा जाता येईल अशा प्रकारची त्यांची तयारी केली जाईल. त्यासाठी त्यांची ओव्हरऑल डेव्हलपमेंट, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट याचा पण विचार केला जाईल. ऑफिसर लाईक क्वालिटीज म्हणजे काय हे पण त्यांना शिकवलं जाईल. सर्व प पद्धतीनं एन ई पीचा म्हणजे न्यू एज्युकेशन पॉलिसीचा योग्य वापर करून हा कोर्स डिझाईन केलेला आहे आणि त्यामुळे मुलांना ड्युअल ग्रॅज्युएशनसुद्धा करता येईल.
फी किती असणार आहे?
फी त्याची एक लाख ते सव्वा लाखपर्यंत असावी अशी अपेक्षा आहे.